घोषणा मोदी करतात, फार मजेशीर घोषणा, ना खाऊंगा ना खाने दूंगा, न खाऊंगा ना खाने दूंगा. आपल्याला काय वाटतं, यांनी बायको सोडलेली आहे, पोरं नाही, म्हणून कोणासाठी? आपल्यालाही खरं वाटतं की एकटाच आहे, हा एकटाच आहे म्हणून कमवणार कोणासाठी, आगे पीछे कोणीच नाहीये. आणि म्हणून आपल्याला विश्वास वाटतो की हा बाबा खरा बोलतो, या बाबाचं खाणं फार वेगळं आहे, तो खात नाही हे सर्टिफिकेट मी तुम्हाला देतो, तो खात नाही हे सर्टिफिकेट मी तुम्हाला देतो, पण तो दुसऱ्यांना खिलवतो हे लक्षात घ्या. तो स्वतः खात नाही, तो दुसऱ्यांना खिलवतो आणि दुसऱ्याला खिलून झालं की मग त्याला म्हणतो अर्ध मला दे.
अशाच नवनवीन राजकीय घडामोडी जाणून घेण्याकरता आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि इन्स्टा फेसबुकला फॉलो करायला विसरू नका.